कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरातून पालखी मिरवणूक काढत श्री संत गजानन महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. प्रत्येकाने आयुष्य जगत असताना सुखी जीवन जगण्यासाठी आध्यात्मिकतेच्या मार्गाकडे वळलं पाहिजे. ज्यांनी संत महंतांच्या विचारानं जीवनात अनुकरण केलं त्यांनाच खऱ्या जीवनाचा अर्थ समजला. आध्यात्मिकतेचा मार्ग हाच खरा सुखी जीवनाचा मार्ग असून आयुष्यात सत्संगतीने मानवाच्या जीवनाचा उद्धार घडतो. संगत चुकली की आयुष्याचा दर्जा घसरतो, मात्र संतांच्या संगतीने विचाराने उत्तम मार्ग मिळतो, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण युवराज महाराज देशमुख आळंदीकर यांनी केलं. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील श्री संत गजानन महाराज ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या वतीनं आयोजित ऋषीपंचमीचं औचित्य साधत श्री संत गजानन महाराज पुण्यतिथीनिमित्त सावता महाराज मंदिरात हरिकीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. संत गजानन महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सकाळी श्रींची पालखी मिरवणूक मिरजगाव शहरातून काढण्यात आली. नंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रींच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी व चेअरमन डॉक्टर शंकरराव नेवसे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. भक्तिमय वातावरणात श्री संत गजानन महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तर या कार्यक्रमासाठी संस्थेचे chairman doctor Shankarrao Nevase, vice chairman Mininath Gore, हरिभक्त परायण राजेंद्र गोरे, गणेशानंद चेडे महाराज, कल्याणी नेवसे, सिद्धांत नेवसे, प्रतीक्षा नेवसे, डॉक्टर श्रीराम धस, अशोक शिंदे, शेखर खरमरे, अजिनाथ खिळे, राहुल गांगर्डे, प्रवीण तापकीर, सदाबापू शिंदे, शिवाजी नवले, योगेश गवारे, संस्थेचे मॅनेजर एकनाथ हेंबाडे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, सभासद, ठेवीदार, ग्रामस्थ उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं औचित्य साधत संस्थेचे सर्व संचालक, सभासद, ठेवीदार, व्यापारी आणि भाविक भक्तांकरिता महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोन हजाराहून अधिक जणांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. यावेळी नेवसे म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून नेवसे कुटुंबियांनी नेहमीच सामाजिक कार्यात आपलं योगदान दिलं असून गेली अनेक वर्षांपासून श्री संत गजानन महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत, असं त्यांनी सांगितलं.
संत गजानन महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आपण साजरा केलेला आहे आणि <clears throat> सालाबादाप्रमाणे ही जी सेवा घडती ही आपल्या पतसंस्थेतर्फे घडती आणि हा जो काही खर्च आहे तो एवढाच खर्च पतसंस्थेकडे टाकला जातो वर्षभराचा. आमच्या गोरेसरांनी सांगितलं तसं दोन हजार साली पतसंस्थेची स्थापना झाली आणि निर्विघ्नपणे आज चांगल्या सिस्टीमला आपण ती पतसंस्था पुढे घेतोय. कसल्याही प्रकारचं तिथं न्यूनगंड पाळलं जात नाही. ज्याला ज्याला सेवा देता येते, ज्याला ज्याला सेवा घेता येते अशा पद्धतीची पतसंस्थेचं आपलं आता चालणं आहे. तालुका लेवल आपण आता यावर्षी केली. परत महत्वाचं म्हणजे ऑनलाईन पतसंस्था केली. आता सगळ्यांना आर टी जी एस आणि प्रत्येकाला फोनपे अशी व्यवस्था आपण पतसंस्थेद्वारे आपल्या तालुक्याला देत आहोत. आणि त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे करंटचे सेव्हिंगचे खाते उघडून आपल्या महाराजांचा प्रसाद सगळीकडे जाईल, हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. सांगायचं म्हणजे म्हणजे शक्यतो संस्थेत चहा सुद्धा पिला जात नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्या कोणत्या गोष्टीचा उपयोग खर्च नाही आणि एकदम आपल्या उदात्त हेतूने पतसंस्था चालली. I F D धारकांचं संरक्षण आणि जेवढं चांगल्या माणसाला लोन देऊन करता येईल त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन असं पतसंस्थेत चाललंय. गजानन महाराजांच्या कृपेने या पतसंस्थेची वाटचाल मोठ्या प्रमाणात होऊन आणि उत्तरोत्तर प्रगती तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होईल अशी आज पुण्यतिथी आशा बाळगतो. आणि असंच उत्तरोत्तर कार्य आमच्या गोरे महाराजांच्या हातून हो आणि त्याला माझी साथ मिळो अशी गजानन चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
आणि या पतसंस्थेचे जे काही चेअरमन आहेत त्यांनी त्याचं भान काही विसरू दिलं नाही आपल्याला. याही कार्यक्रमामध्ये माझी अपेक्षा होती की कार्यक्रम आध्यात्मिकच असेल, परंतु त्याही कार्यक्रमामध्ये चेअरमननी सांगितलं पतसंस्थेनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे, परंतु पतसंस्थेचा कार्यविस्तार आणि पतसंस्थेची कार्यक्षमता कशी वाढवता येईल त्याही पद्धतीचं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. बाजू जशी असते तसा व्यवहार आणि उद्योग त्यांची आध्यात्मिक बाजू ठरलेली आहे. असे शंकर शेठ नेवसे यांना सहकार्य करणारे आमचे गोरे सर.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.